नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ही कामे तुम्हाला करणे गरजेचं असणार आहे, कारण ही कामे जर तुम्ही केलात नाहीत तर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळणार नाही. तर मित्रांनो, कोणकोणती कामे करणे गरजेचं आहे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, PM किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांची थेट आर्थिक मदत दिली जाते. योजनेचा लाभ सतत मिळत राहण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली ही कामे करून घेणे गरजेचे आहेत, तरच त्यांना हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हप्ता चालू राहण्यासाठी कोणकोणती कामे करणे गरजेचं आहे ते आपण पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला आपली eKYC पूर्ण करणे गरजेचं असणार आहे. जर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला पुढील हप्ता मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही तुमची eKYC करून घेणे गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे गरजेचं आहे. जर तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्हाला 20वा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जर तुमचा बँक खाते आधार कार्डशी लिंक नसेल तर ते लिंक करून घेणे गरजेचं असणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे भूमी अभिलेखांमध्ये कोणतीही चूक नसणे आवश्यक आहे. त्यामुळे ही सर्व कामे तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करणे गरजेचं असणार आहे, कारण यावेळी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचे हप्ते भूमी तपशिलांमधील त्रुटींमुळे रखडले आहेत. त्यामुळे ज्या काही तुमच्या चुका झालेल्या आहेत त्या तुम्ही तुमच्या जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन दुरुस्त करून घेणे गरजेचं आहे, तरच तुम्हाला 20वा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची जी काही रखडलेली कामे आहेत ते तुम्ही पूर्ण करणे गरजेचं असणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच नवनवीन अपडेट आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत.